रत्नाकर मतकरी यांच्या शांततेचा आवाज या कथासंग्रहातून सिनेमात नावाची कथा. आमच्या सिन्नरच्या शाळेतल्या मिराशेबाई फार फार चांगलं शिकवायच्या. प्रत्येक धडा शिकताना एक नवीनच रहस्य उलगडल्यासारखं आम्हाला वाटे. इतकी नवीन माहिती त्या आम्हाला देत. अतिशय उत्साहाने त्या धडा शिकवायला सुरुवात करत. लेखकाची माहिती, त्याच्या इतर साहित्याचा परिचय, त्या विशिष्ट धड्याचा संदर्भ, त्यातले शब्दार्थ, त्यांच्या पलीकडे जाणारा आशय आणि धड्यावर टीका टिप्पणी हे सगळं सांगत असतानाच धड्यातल्या सौंदर्याचे उकल त्या हलक्या हाताने करत. आठवड्यातून चार वेळा मराठीचा तास असायचा. त्यातला निबंधाचा एक तास वजा करता तीन तास क्रमिक पुस्तकांसाठी असायचे. या तीन तासांची मीच नव्हे तर वर्गातला चुकारात चुकार मुलगासुद्धा अगदी उत्सुकतेने वाट बघायचा. याला कारण मिराशेबाईंचं जिव्हाळ्यानं भरलेलं शिकवणं. बाई अत्यंत साध्या होत्या. त्या दिवसांत बायका सर्रास पाचवारी नेसत असत. मिराशीबाई मात्र अजून तरी नऊवारीच नेसत. कसलीही फॅशन त्या करत नसत. नाही म्हणायला डोक्यावर नाही म्हणायला डोक्यात एक दारच्या बागेतलं गुलाबाचं फूल तेवढं माळत. बाईचं वय तसं फार नव्हतं. त्या जेमतेम तिशीच्या असतील नसतील. पण कधी पावडरचाही स्पर्श न झालेल्या चेहऱ्यावरच्या गंभीर भावामुळे त्या चांगल्या पोक्त वाटत असत का कोण जाणे. पण अजूनपर्यंत त्या अविवाहित राहिल्या होत्या. आपल्या वृद्ध आईबरोबर त्या राहत. एक भाऊ देवळालीला होता नि बहीण मुंबईला. पण आई त्यांच्याकडे क्वचितच जायची. एकदा आमच्या गावात सिनेमाचं शूटिंग होणार असल्याची भूमिका भूमिका उठली. शूटिंग कसं करतात हे आमच्या वर्गातल्यापैकी कुणी पाहिलेलं असण्याचा प्रश्नच नव्हता. फार काय, अख्ख्या सिन्नरलाच हा प्रकार नवीन होता. त्यामुळे ज्यांना शूटिंग पाहायचं असेल त्यांना दुपारी जाता यावं म्हणून शूटिंगच्या तीन दिवसात शाळा सकाळची ठेवली गेली. शाळेतली मुलंच नाही तर शिक्षक शिक्षिकासुद्धा शूटिंग म्हणजे शाळेचं गॅदरिंग असल्यासारखं त्याला हजर राहणार होत्या. मिराशीबाईंनी तर शूटिंग हा विषय निबंधासाठी दिला होता. पहिल्या दिवशी आम्ही सगळे आमचंच शूटिंग असल्याप्रमाणे ठेवणीतले, म्हणजे ठेवून ठेवून इस्त्री चुरगळलेले कपडे घालून उत्साहाने गेलो. ही जत्रेसारखी गर्दी केली. आम्हाला बाजूला करता करता आणि सायलेन्स म्हणून गप्प करता करता शूटिंगवाल्या मंडळींची त्रेधा उडाली. त्या दिवशी गावाबाहेर झऱ्याकाठी आणि बाजारात शूटिंग झालं. तशी बऱ्यापैकी मजा आली. शूटिंग दरोडेखोरांच्या जीवनावरच्या बलिदान नावाच्या पिक्चरचं होतं आणि त्यात अशोक कुमार दरोडेखोर होता. पहिल्या पहिल्यांदा दरोडेखोराच्या वेशात अशोक कुमारला पाहून आम्ही विलक्षण मोहरून गेलो. पण नंतर नंतर दिवसभर तेच ते पाहून, या जागेवरून त्या जागेवर हुसकवले जाऊन आणि मोठ्या मोठ्या पत्र्यांवरून येणाऱ्या प्रकाशाच्या तिरपीने डोळे दिपवून घेऊन आम्ही कंटाळून गेलो. दुसऱ्या दिवशी शूटिंग बघायला जायचं नाही, त्याऐवजी दुपारी गल्लीतच क्रिकेट खेळायचं असं आम्ही ठरवून टाकलं. तिसऱ्या दिवशी मराठीच्या तासाला मिराशीबाई वर्गावर आल्या नाहीत तेव्हा मात्र भलतीच निराशा झाली, कारण त्यांच्याशी शूटिंगविषयी गप्पा मारायच्या असा आमचा बेत होता. चौथ्या दिवशी गावातली शूटिंगवाली मंडळी गेली आणि शाळा रीतसर दुपारची सुरू झाली. मात्र आम्ही शाळेत गेलो तेव्हा एक विलक्षण अपूर्वाईची बातमी आमची वाट पाहत होती. मिराशेबाईंनी म्हणे अशोक कुमारबरोबर चक्क या सिनेमात काम केलं. प्रथम आम्ही बातमी सांगणाऱ्याला खोट्यातच काढलं. सिनेमावाल्यांचे ठरलेले नटनटी असतात, त्यांनाच त्यात काम करता येतं अशी आमची पक्की खात्री होती. त्यामुळे मिराशेबाईंनी काम केलं असणं शक्यच नव्हतं. पण त्या गोष्टीची शहानिशा करून घ्यायला आज बाईंचा आमच्यावर तास नव्हता. दुपारच्या सुट्टीत त्यांना गाठावं म्हणून टीचर्स रूममध्ये गेलो तर तिथे त्यांच्या भोवती जाम गर्दी. मग मात्र आमची खात्री पटली की बाईंकडे काहीतरी सांगण्यासारखी खबर आहे, पण प्रत्यक्ष अशोक कुमार बरोबर कसं शक्य आहे? खरंच मी काम केलं. वर्गावर आल्या आल्या वर्गावर आल्या तेव्हा बाई आम्हाला सांगू लागल्या. पहिल्याच दिवशी डायरेक्टर साहेबांनी मला पाहून ठेवलं होतं. मॅनेजरने माझा पत्ताही घेतला होता. दुसऱ्या दिवशी मी शूटिंग बघायला गेले तेव्हा त्यांनी मला तिसऱ्या दिवशीच्या शूटिंगमध्ये भाग घ्याल का असं विचारलं. मी तर अगदी गोंधळून गेले. काय बोलावं ते मला समजेच ना. शेवटी मी भीतभीतच हो म्हटलं, पण सांगितलं मात्र की ॲक्टिंग मी अगदी लहानपणी करायची, त्यानंतर मला काही प्रॅक्टिस नाही ॲक्टिंगची. त्यावर ते म्हणजे मॅनेजर म्हणाले की त्याची काही काळजी नका करू, तुम्ही वर्गात शिकवता म्हणजे थोडीफार धिटाई आहेच तुमच्या अंगात. शिवाय ॲक्टिंग करायचं ते आमचे डायरेक्टर साहेब शिकवतीलच तुम्हाला. आम्ही सगळी मुलं थरारून जाऊन मिराशेबाईंच्या आयुष्यातले ते सोनेरी क्षण अनुभवत होतो. त्यांनी असंच बोलत राहावं अशी भावना आम्हा सर्वांच्या डोळ्यांमध्ये चमकत होती. मी विचारलं त्यांना की तुम्ही माझी निवड कशी काय केलीत? मिराशेबाई रंगून जाऊन सांगत होत्या. तर ते म्हणाले की आम्हाला सोज्वळ चेहऱ्याची स्त्री हवी होती. सांगता सांगता बाई लाजल्या. सबंध वर्गातून मंदहास्याची लकर लकेर गेली. बाई पुढे म्हणाल्या, मी विचारलं कसला रोल आहे? मी एका प्रतिष्ठित शाळेमध्ये शिकवते, तर शाळेची आणि माझी बदनामी होईल असं काही मला करावं लागणार नाही ना? तर म्हणाले, बिलकुल नाही, तुम्ही नऊवारी साडी नेसूनच हा रोल करायचा आहे. तसं मला हायसं वाटलं. पण पुन्हा प्रश्न पडला, सिनेमा तर हिंदी, मग त्यात नऊवारी नेसून कसं चालेल? आता आमची उत्सुकता फारच ताणली गेली होती. अखेरीस बाईंनी केलं तरी काय असेल, आपल्या गावाच्या हद्दीवर प्रचंड गणपती आहे ना, त्याच्यासमोर घेतलं माझं शूटिंग. बाईंच्या <clears throat> डोळ्यांसमोर ते सगळं दिसायला लागलं. मी अशी कमरेवर पाण्याचा घडा घेऊन गणपतीच्या डावीकडून चालत येते, समोरून दादा आणि त्यांची टोळी घोड्यावरून येते. दादा कोण? आम्ही चक्रावून विचारलं. मिराशेबाई आमच्या अज्ञानाला हसल्या. दादा म्हणजे दादा मुनी, म्हणजे अशोक कुमार साहेब. युनिटमध्ये मधले सगळे त्यांना दादा म्हणतात. तर ते घोड्यावरून येतात, पाहतात तर समोरून मी पाण्याचा घडा घेऊन येते. त्या दरोडेखोरांच्या दरोडेखोरांच्यात म्हणे असं असतं की पाण्याचा घडा घेऊन सुवासिनी समोर आली तर तो दरोड्याला शुभशकून, म्हणून ते त्या घड्यात सोन्याची नाणी टाकतात न पुढे जातात. दादा तसंच करणार होते. त्यांनी घड्यात नाणी टाकताच मी घडा तिथंच टाकून गावाच्या दिशेने धावत सुटायचं होतं. अय्या, तुम्ही हे सगळं केलं? एका मुलीने आश्चर्याने विचारलं. फार काळजी वाटत होती हे कसं जमेल याची. मिराशेबाई म्हणाल्या, मी दादा मुनींच्या पाया पडले न त्यांचा आशीर्वाद घेतला. म्हटलं तुम्ही सांभाळून घ्या. अख्खा दिवस मोडला, पण निभावलं कसं तरी. सगळ्यांनी फार कौतुक केलं. म्हणाले, तुम्हाला भूमिकेची भूमिकेची फार चांगली समज आहे. यानंतर बाई कुणी कुणी कसं कसं अभिनंदन केलं हे सविस्तर सांगत राहिल्या. आम्ही मुलंही खुळावल्यागत ऐकत राहिलो. पण मला सारखं वाटत राहिलं की कुठेतरी काहीतरी चुकतंय. आमच्या ओळखीच्या मिराशेबाई या अशा नव्हत्या. त्या एखादा लहानशा गोष्टीनं अशा हुरळून जाणाऱ्या नव्हत्या. त्या किती साध्या होत्या. मोठमोठे विचार त्या किती सहजपणे सांगायच्या. आणि आज त्याच सांगत होत्या की मी पाया पडले न मी धावत गेले न असं न तसं. त्या कंटाळवाण्या शूटिंगचा त्यांच्यावर असा विपरीत परिणाम झाला असेल का? नक्कीच झाला असणार, कारण त्या दिवसापासून मिराशीबाई चांगल्याच बदलल्या. त्या पावडर लावायला लागल्या. नऊवारीऐवजी फुलाफुलांची पाचवारी पातळ नेसायला लागल्या. बोलताना वरच्यावर हसायला लागल्या, लाजायला लागल्या. आमच्या शाळेत कुणीही आलं की मुख्याध्यापक बाईंना ऑफिसात बोलावून घेऊन त्यांची पाहुण्यांशी ओळख करून देऊ लागले. त्यांनी परवा अशोक कुमारबरोबर सिनेमात काम केलं असं सांगू लागले. त्याही विनयशीलपणे हसून त्या कौतुकाचा स्वीकार करू लागल्या. विशेष म्हणजे त्यांना तीन आठवड्यांनंतर मुंबईहून बोलावलं आलं बोलावणं आलं. गढा टाकून पळत गेल्यानंतर त्या पाटलांच्या वाड्यावर येऊन गावात दरोडेखोर शिरल्याची वर्दी देतात असा सीन मुंबईच्या स्टुडिओत शूट होणार आहे असं त्यांनी वर्गात जाहीर केलं. सिन्नरच्या पाटलाचा वाडा मुंबईत असावा याचा सर्वांनाच अचंबा वाटला. पण अडाणीपणाचं दिसेल म्हणून कुणी काही विचारलं नाही. बाई एक आठवड्याची रजा घेऊन मुंबईला गेल्या आणि सिनेमात काम करून परत आल्या. त्यानंतर मिराशीबाईंची मुख्याध्यापकांबरोबर मैत्री वाढली. वेळी अवेळी ती दोघं शाळेत आणि शाळेबाहेरही एकत्र दिसू लागली. बाईंची वृद्ध आई देवळालीला आपल्या मुलाकडे राहायला गेली. यथावकाश बलिदान सिनेमा पडद्यावर झळकला. बाई आणि मुख्याध्यापक या दोघांनी तो मुंबईला जाऊन पाहिला. त्यानंतर तो सिन्नरमध्ये लागला. घरच्या परवानगीअभावी मी तो पाहू शकलो नाही. पण मित्र म्हणाला की त्यात बाईंचं काम साधारण एक मिनिट आहे. दोन वर्षांनी मी सिन्नरची शाळा सोडून मुंबईला आलो. तोवर मिराशीबाईच तोवर मिराशीबाईच आम्हाला मराठी शिकवत होत्या. आपल्याला मुंबईहून हिंदी सिनेमासाठी आणि कोल्हापूरहून मराठी सिनेमांसाठी ऑफर्स आल्या आहेत असं त्या नेहमी सांगायच्या. पण बहुधा पुढे त्यातलं काही प्रत्यक्षात आलं नसावं, कारण मी तरी त्यांना कधीही पडद्यावर पाहिलं नाही. एक मात्र खरं की त्या एका मिनिटाच्या कामामुळे बऱ्याच गोष्टी बदलल्या. मराठीच्या तासाची आम्ही कुणी पूर्वीप्रमाणे वाट पाहिनासं झालो, कारण त्यातला अर्धा वेळ मिराशीबाई सिनेमाविषयी बोलायच्या आणि राहिलेल्या अर्ध्या वेळात जे शिकवायच्या त्यात का कोण जाणे पूर्वीची कळकळ, पूर्वीचा जिव्हाळा आणि पूर्वीचा साधा सरळपणा बिलकुल उरला नव्हता. जणू आम्हाला मराठी शिकवण्याचा त्यांचा उत्साह कुणीतरी कायमचा शोषून घेतला होता. कथा समाप्त.